उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयातील त्यांच्या समिती कक्षात वन हक्क कायदा दोन हजार सहाच्या प्रभावी अंमलबजावणी संदर्भात जळगाव, धुळे, नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासींच्या विविध विषयासंदर्भात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीमध्ये पात्र गावांना सामूहिक वनहक्क देण्याबाबत तातडीने कार्यवाही करावी, जंगल नसलेल्या पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आदिवासी लोकसंख्येच्या गावांचाही पेसामध्ये समावेश करावा, वनपट्टेधारकांना पीक कर्ज, गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजना, वारसा हक्क योजनेचा लाभ द्यावा, अंशतः व प्रलंबित दावेदारांचे दावे कायद्यातील दोन पुरावे व प्रत्यक्ष ताब्यातील शेती लक्षात घेऊन न्यायपूर्ण पद्धतीने तत्काळ निकाली काढावेत, एरंडोल जळगाव येथील आदिवासी विकास विभाग उपप्रकल्प कार्यालय सुरू करण्या सुरू करण्यासाठी प्रस्ताव सादर करण्यात यावे, या विविध विषयांवर या बैठकीत चर्चा करण्यात आली. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार, आदिवासी मंत्री अशोक उईके, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे, क्रीडा व युवक कल्याण मंत्री माणिकराव कोकाटे, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील, राज्यमंत्री मेघना बेडेकर, लोकसंघर्ष मोर्चा समितीच्या प्रमुख राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या प्रवक्त्या प्रतिभा शिंदे, नाशिक विभागीय आयुक्त, आदिवासी कल्याण विभाग आयुक्त, आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्थेचे आयुक्त यांची यावेळी उपस्थिती होती.